कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून वेगवेगळे प्रयोग आपल्यासमोर येत असतात. अशातलाच एक कांद्यासंदर्भातला प्रयोग आपल्यासमोर आहे आणि या संदर्भातली माहिती आपण कृषी विज्ञान केंद्राच्या अधिकाऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. सर, हा कांद्याचा नेमका प्रयोग काय आणि याचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे?
<clears throat> शेतकरी मित्रांनो, कांदा पीक मोठ्या प्रमाणात लावलं जातं आणि बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना लक्षात येत नाही की रोग पडणार असेल तर कुठलं औषध फवारलं पाहिजे. परंतु हा जो नाविन्यपूर्ण उपक्रम आहे हा कृषी विज्ञान केंद्र बारामती, I I T Mumbai आणि राष्ट्रीय कांदा लसूण संशोधन संचालनालय राजगुरुनगर यांच्या संयुक्त मिदा विद्यमानं तीन तालुक्यामध्ये हा राबवला जातो. तर हा प्रयोग असा आहे की हवा वेदर बेस हे स्टेशन आहे. या स्टेशनच्या माध्यमातून जमिनीमध्ये हे सोलार बेस वेदर स्टेशन आपण बघतात, याच्या माध्यमातून क्लाउड हे कलेक्शन आहे, ज्याच्यामध्ये जमिनीमध्ये कांद्याच्या पिकामध्ये हे सेंटर आपण उभं करतो आणि पाच किलोमीटरच्या परिघामध्ये जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठीचं अचूक हवामानाचा अंदाज याच्यातून मिळून त्या कांद्यावर येणारे रोग, किडी याचं आपल्याला माहिती मिळते. त्याचबरोबर त्या शेतात शेतजमिनीमध्ये पाण्याची आत्ता पिकाला पाण्याची गरज आहे का हे पण समजेल आणि त्याच्यासोबत नत्रस्फुरद पालाश ह्या अन्नद्रव्यांची पण गरज काय आहे हे पण समजून येईल. याच्यामुळं नक्की काय होणार आहे तर याच्यामुळं शेतकऱ्याला माहिती पडेल की माझ्या पिकावर भविष्यामध्ये कुठला रोग येऊ शकतो, जसं की करपा असेल ज्याला आपण अँथ्रॅकनोज म्हणतो, त्या हा जर पडला तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा पातीचं कांद्याच्या पातीचं नुकसान होतं, पीक संपूर्ण झोपून जातं आणि हातातून पीक जातं.
दादा, मला सांग, हे नेमकं काम कसं करतं, ह्याचा खर्च किती आहे, शेतकऱ्यांना परवडण्याजोगा आहे?
हा, नक्कीच. कारण हे जे आपण सेन्सर्स लावलेले आहेत ते काही सेन्सर्स आहेत त्यामध्ये soil moisture, conductivity, temperature, soils N P K, leaf wetness आणि पी एच व्हॅल्यूज आपण हे मेजर करतो सेन्सर्सचे. त्यानुसार पाचवं वेदर स्टेशन आहे ते पा सेन्सर आहे तो वेदर स्टेशन आहे, जो की आपल्याला हवामानाची पूरक माहिती देतो. हवामानात कधी बदल होऊ शकतो, किती पर्सेंटेज आहे, पाऊस किती पडण्याची शक्यता आहे, हा डेटा पूर्ण घेऊन तो आम्ही ए आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून आपण डायरेक्ट शेतकऱ्याच्या मोबाईलवरती ही माहिती देऊ शकतो की जेणेकरून भविष्यात होणारा जो शेतकऱ्याचं नुकसान आहे ते आपण वाचवण्यासाठी क कमी करण्यासाठी काहीतरी अगोदरच उपाययोजना करू शकतो.
एकंदरीतच काय तर गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की थोडा जरी हवामानामध्ये बदल झाला तर शेतातलं जे कांद्याचं पीक आहे ते पूर्णपणे नुकसान होतं आणि शेतकऱ्याचंही त्यामध्ये खूप मोठं नुकसान होतं. आणि त्यामुळे हा सगळा प्रयोग जर आपण आपल्या शेतामध्ये राबवला, शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये राबवला तर एक शेतकऱ्यांना एक फायदा होणार आहे आपल्याला या सगळ्या यंत्राच्या माध्यमातून.